नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. पुन्हा एकदा तुमचा ब्लॉगर आवरून झाला आणि ब्लॉगर निघाला होता डेली रुटीनच्या दिशेने. नंतर काय, आपला ब्लॉगर आला मित्राकडे. मित्र आपला सुरजा पैसे मोजत होता. नंतर काय, आपण कॉलेज बिलेज केलं. नंतर संध्याकाळी आलो तो आपण विठुरुक्मिणीच्या मंदिरापाशी. इथं आपल्याला शिराळ षष्ठीची म्हणजे नागपंचमीनंतर अशी गवर निघते. त्या गौरीचा सोहळा आपल्याला बघता आला. उत्पात बडवे समाजांची मानाची असते गवर बरं का. त्यानंतर काय, असं आपण मंदिरापाशी सुद्धा थोडासा शूट घेतला. नंतर आपला ब्लॉगर निघाला संत श्रीमंत नामदेव महाराजच्या मंदिरामध्ये. नामदेव मंदिरात सुद्धा अशी गवर करतात. असे सर्व काही मठात मंदिरात सर्व काही गवर करतात. नंतर आपण कालिकादेवी मंदिरात सुद्धा गौरीचं दर्शन घेतलं आणि पंढरपुरात अनेक ठिकाणी असे गल्लीबोळात सुद्धा गवर करतात. त्यानंतर काय, आपण गेलो ते म्हणजे आपल्या मित्रांकडे. हे तान्यात चौकातल्या आपल्या मित्रांनी सर्वांनी आपल्याला लाईक केलं, जय श्रीराम बोलले आणि त्यांच्या इथले सुद्धा गवर थोडी घेतली आपण. संपूर्ण व्हिडिओ आपला यूट्यूबला आहेच, यूट्यूबला तुम्ही जाऊन बघा. त्यानंतर काय, अशा प्रकारे ही संध्याकाळी विठुराय मंदिरापाशी आलतो आणि इथं सगळं सोंग, ही सोंग काय वेगळं दिसायला लागलं, एकदम मजेशीर असतो असा सण ही. आपण प्रत्येक सणाही व्हिडिओ घेणार आहोत, त्यामुळे आपल्या ब्लॉगरला जरा सहकार्य करा. जय श्रीराम मित्रांनो. त्यानंतर काय, आलो होतो भाजी मंडईला हनुमंताला आणि त्यांच्यानंतर आपल्या मित्र गाठ पडले. तर आपल्या ब्लॉगरला हे सर्वजण जय श्रीराम बोलले आणि ब्लॉगर म्हणला आज व्हिडिओ इथं थांबू.